औरंगजेबाच्या कबरीचा वाद, त्यातून काल मुख्यमंत्र्यांच्या होम पिचवर म्हणजेच नागपुरात झालेली दंगल आणि दुसरीकडं दररोज कुठे ना कुठे सुरू असलेले हत्यांचे सत्र, त्यामुळं महाराष्ट्राचा युपी बिहार झालाय की काय असा प्रश्न तुमच्याही मनात आलाच असेल. तसं बघितलं तर महाराष्ट्र ही संतांची भूमी, शांततापूर्ण आणि समृद्ध असं राज्य. मात्र मागच्या काही महिन्यापासून राज्यातील वातावरण कमालीचं बिघडलेलं आणि चिघळलेलं दिसतंय. औरंगजेबाच्या कबरीचा विषय उफाळला आणि हिंदू विरुद्ध मुस्लिम अशा नव्या लढाईचं संकट महाराष्ट्रावर आलंय. जाळपोळ, दगडफेक यांसारख्या घटनेनं महाराष्ट्र होरपळून निघतोय. गुन्हेगारीने तर अक्षरशः हैदोस गाठलाय. राजकारणी नेत्यांच्या वादग्रस्त वक्तव्यांनी दररोज कोणता ना कोणता वाद उफाळून येतोय आणि त्यात बळी पडतोय ती सामान्य जनता. त्यामुळं महाराष्ट्राचा युपी बिहार होतोय का? राज्यात नेमकं काय काय घडतंय सविस्तर पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. महाराष्ट्राचा युपी बिहार होतोय का असा प्रश्न पडण्याचं पहिलं कारण म्हणजे औरंगजेबाच्या कबरीचा वाद. मुघल बादशाह आलमगीर औरंगजेब यानं छत्रपती संभाजी महाराजांना कसं हालहाल करून मारलं हे नुकतंच छावा चित्रपटात दाखवण्यात आले. त्यामुळं औरंगजेब किती क्रूर होता ते पुन्हा एकदा जगासमोर आलं. बॉक्स ऑफिसवर या चित्रपटानं बक्कळ कमाई केली असली तरी याच चित्रपटाच्या निमित्तानं पुन्हा एकदा महाराष्ट्रात वाद सुरू झाला. औरंगजेबनं ज्या निर्घृण पद्धतीनं संभाजी महाराजांची हत्या केली ते बघता खुलताबाद येथील औरंगजेबाची कबर उखडून फेका अशी मागणी विश्व हिंदू परिषदेसह बजरंग दलानं सुद्धा केली. राजकीय नेत्यांनी सुद्धा हा मुद्दा उचलून धरला. भाजपचे आमदार नितेश राणे तसेच खासदार उदयसिंहराजे भोसले यांनी औरंगजेबाची कबर नेस्तनाबूत करण्याचा इशारा दिला. औरंगजेब हा धर्मादाय, क्रूर शासक आणि देशाचा लुटारू होता. छत्रपती शिवाजी महाराजांना त्रास देणाऱ्या, छत्रपती संभाजी महाराजांची अत्यंत निर्दयीपणे हत्या करणाऱ्या या औरंगजेबाच्या कबरीचं या महाराष्ट्रात उदात्तीकरण आणि दैवतीकरण सुरू आहे. त्याच्या इथे उरूस भरवले जात आहेत. हे आमच्या जखमेवर मीठ चोळण्यासारखं आहे. हे प्रकार कायमचे रोखण्यासाठी औरंगजेबाची ही कबरच उखडून टाकली पाहिजे अशी मागणी उदयनराजेंनी केली. तर आमच्या महाराष्ट्रात औरंगजेबाची कबर आहे, ती आठवण आम्हाला नकोच आहे. ज्यांना महाराजांना हालहाल करून मारलं त्याची कबर महाराष्ट्रात नको असं नितेश राणेंनी म्हटलं. दुसरीकडं विरोधकांनी मात्र औरंगजेबाची कबर ही महाराष्ट्राच्या शौर्याचं प्रतीक आहे असं म्हणत कबर उखडून टाकण्यास विरोध केला. त्यातूनच वादविवाद सुरू झाला जो अजून सुद्धा कायम आहे. तसं बघितलं तर औरंगजेबाला मरून 350 वर्षे झाली, मात्र अजूनही त्याच्या नावावर राजकारणाची पोळी भाजण्याचा प्रकार महाराष्ट्रात बघायला मिळतोय. महाराष्ट्राचा युपी बिहार होतोय असं प्रश्न पडण्याचं दुसरं कारण म्हणजे कालची नागपूर येथील दंगल. खरं तर नागपूरमध्ये दंगल उसळण्याचं आणि जाळपोळीचं कारण ठरलं ते म्हणजे औरंगजेबाची कबरच. महाराष्ट्रातून औरंगजेबाची कबर हटवा अन्यथा बाबरीची पुनरावृत्ती होईल असा इशारा देत विश्व हिंदू परिषदेसह बजरंग दलाने आंदोलन केली. त्यानंतर संध्याकाळी 7 ते 7:30 दरम्यान मोठ्या संख्येने एक गट महाल येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकाच्या जवळ पोहोचला होता. या गटानं घोषणाबाजीला सुरुवात केली. त्यानंतर दुसऱ्या गटानेही घोषणाबाजीला सुरुवात केली आणि इथूनच दंगलीला सुरुवात झाली.
दोन्ही बाजूच्या जमावानं नागरिकांच्या अनेक वाहनांची तोडफोड केली, तर काही वाहनं जाळून टाकण्याचा प्रयत्न केला. संतप्त जमावाने पोलिसांवर सुद्धा दगडफेक केल्याची माहिती समोर येते. यानंतर पोलिसांनी कॉम्बिंग ऑपरेशन करून जवळपास 80 दंगलखोरांना अटक केली. शहरातील कोतवाली, गणेशपेठ, लकडगंज, पाचपावली, शांतीनगर, सक्करदरा, नंदनवन, इमामवाडा, यशोधरा नगर आणि कपिल नगर या भागात जमावबंदी लागू करण्यात आली. परिणामी संवेदनशील भागाला आता छावणीचं स्वरूप प्राप्त झालंय. सध्या नागपुरातील दंगल आटोक्यात आली असली तरी रात्री जे काही घडलं ते अतिशय भीषण होतं. महत्त्वाचं म्हणजे नागपूर हे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं होमटाऊन. त्यामुळं मुख्यमंत्र्यांच्याच आणि गृहमंत्र्यांच्या शहरात कायद्याचा धाक राहिला नाही का, असा प्रश्न आता उपस्थित होतोय. तसेच हिंदू विरुद्ध मुस्लिम अशा नवीन संघर्षाला तोंड फुटलंय. येत्या काळात अजून काही ठिकाणी दंगल होण्याची शक्यताही नाकारता येत नाहीये. महाराष्ट्राचा युपी बिहार होतोय का, असा प्रश्न पडण्याचं तिसरं कारण म्हणजे मागील काही महिन्यात महाराष्ट्रात सुरू असलेलं हत्याकांड. संतोष देशमुख हत्या प्रकरण, महादेव मुंडे हत्या प्रकरण, अनैतिक संबंधातून झालेले मर्डर, स्वारगेट बस स्थानकात तरुणीवर झालेला बलात्कार, mauli ghawane यांचं हत्या प्रकरण, मारामारी, अपहरण आणि हत्यांचं सत्रच यामुळं महाराष्ट्राची इमेज पुरती डॅमेज झाली. जादूटोणा आणि नरबळीच्या घटनांनी सातत्याने आपल्या महाराष्ट्रात बघायला मिळतात. त्यामुळे संतांची शिकवण देणारा आणि पुरोगामी विचारांचा पाईक असणारा महाराष्ट्र हाच का, असा प्रश्न पडल्याशिवाय राहत नाहीये. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी कृष्णा आंधळे अजून सुद्धा फरार आहे. संतोष देशमुखांची निर्घृण हत्या करून त्यांचे हाल हाल करूनही आरोपींवर अजूनही कठोर कारवाई झालेली नाहीये. देशमुखांच्या हत्येला 90 दिवस उलटूनही कृष्णा आंधळे पोलिसांना गुंगारा देतोय. त्यामुळं गृह खातं नेमकं करतंय तरी काय, असा सवाल उपस्थित केला जातोय. महाराष्ट्र पोलिसांची कसलीही भीती आरोपींना वाटत नाहीये. त्यामुळं राज्यातील गुन्हेगारींच्या आकड्यांनी शिखर गाठलंय. ही गुन्हेगारी आटोक्यात आणताना गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याही नाकीनऊ येत आहेत. बाकी तुम्हाला नेमकं काय वाटतं? आजची महाराष्ट्रातील एकूण राजकीय आणि सामाजिक परिस्थिती बघितली तर महाराष्ट्राची अवस्था युपी बिहार सारखीच व्हायला लागली का? महाराष्ट्राचा युपी बिहार झालाय का? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.